छत्रपती शिवाजी महाराज की
अरे, सूरज चव्हाणचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सूरज चव्हाणचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय!
सूरज चव्हाणचा निषेध असो, निषेध असो!
निषेध असो!
कसं आहे माहिती आहे का, लातूरमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष तटकरेंची पत्रकार परिषद होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये छावा संघटनेचे विजय घाडगे पाटील यांनी तटकरेंवर पत्ते फेकले. पत्ते का फेकले याचा कारण आज लोकांसमोर येऊ द्या. ज्या वेळेत विधान भवनामध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील आणि त्या माध्यमातून विजय घाटगे पाटलांनी आमच्या पत्ते फेकले महाराष्ट्र अध्यक्षांच्या अंगावर राष्ट्रवादीच्या, तर तिथं त्या आमच्या विजय घाटगे पाटलांना अमानुष मारहाण करण्यात आली. या अमानुष मारहाणीचा आम्ही छावा संघटनेतर्फे निषेध करतो. आज सुरज चव्हाण यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही नाद सर्वांचा करा, पण छावा संघटनेचा महाराष्ट्रात नाद करायला जाऊ नका. छावा संघटनेचा जर नाद करायला जाल तर तुमचा माज उतरवल्याशिवाय छावा संघटना गप्प बसणार नाही आणि हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. छावाच्या आंदोलनाच्या लगेच भूमिकेनंतर ती तात्काळ हकालपट्टी करण्यात आली त्या पदावरून. तर आम्ही नुसती पदावरून हकालपट्टी आम्हाला नको आहे, तर विजय चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्यांना अटक झाली पाहिजे. जर का अटक झाली नाही तर छावा संघटने माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात असेच आंदोलन सुरू राहतील.